पाईपलाईन विभागीय विद्या प्रसारक मंडळ टेमघर यांच्या वतीने नवनिर्वाचित नगरसेवक बाळाराम चौधरी व रोहित बाळाराम चौधरी यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी पाईपलाईन विभागीय प्रसारक मंडळाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित त्यांनी सर्वांनीच नवनिर्वाचित नगरसेवक बाळाराम चौधरी व रोहित बाळाराम चौधरी यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
ठिकाणी जो आपण सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे, खऱ्या अर्थानं बोलायचं तर साहेबांविषयी म्हणजे बोलणं कदाचित आपले शब्द अपुरे पडतील, कारण का निवडणुका लागण्याच्या अगोदरपासून साहेबांच्या कडे असलेल्या कलेने साहेबांनी ही खुर्ची आणि बाहेर जी बैठक व्यवस्था केली होती ही संपूर्णपणे मंडप भरून जायचा आणि लोक बाहेर असायची, इतकी गर्दी असायची, तुफान गर्दी असायची, ही साहेबांच्या प्रेमापोटी येत होती लोक. आणि विशेष म्हणजे की जन्मोजन असं एक संतचरण आहे की जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा त्या विठ्ठले कृपा केली. या पांडुरंगाने ही कृपा केलेली आहे आणि आज पित्याच्या बरोबर पुत्र सुद्धा त्यांचा जोडीदार झालेला आहे. म्हणजे महानगरपालिकेमध्ये एकाच व्यासपीठावर ते बसणार आहेत. का एक नातू आजोबाला विचारतोय की आजोबा हा रस्ता कसा आहे, या रस्त्याने मला अनेक क्षेत्र गाठायचे. आजोबा सांगतो नातवाला, प्रत्येक क्षेत्राचा रस्ता अवघड आहे, प्रत्येक क्षेत्राचा रस्ता अवघड आहे, परंतु जर मी तुझ्या जोडीला असलो किंवा माझा हात तुझ्यावर असला तर तो रस्ता सोपा होतो. आणि खरोखर चौधरी साहेबांचा हात आपल्या युवराज रोहितच्या अंगावर हात डोक्यावर पडला आणि जो अतिशय अवघड असलेला मार्ग वार्ड नंबर पंधरा मधला तो सोपा झाला. आणि मी आता राजेश बोलला की याच खुर्चीवर बसून नियोजन केलं साहेबांनी आणि हे केलं ते केलं, पण साहेबांची धावपळ मी पाहिलेली. रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत जागायचं, दहा वाजेपर्यंत झोपायचं, दहा अकरा वाजेपर्यंत झोपायचं आणि परत पुन्हा यायचं आणि कामाला लागायचं. वार्ड नंबर पंधराचा विजय हा सोपा नव्हता साहेब, आम्ही डोळ्याने पाहिला डोळ्याने पाहिला आणि तो विजय सुद्धा आपण खेचून आणला. आणि नुसता एक नाही उमेदवार तर तिन्ही उमेदवार तिथले निवडून आणले. हे साहेब खरोखर एक अद्भुत.
पेटीएम वर पस्तीस.
रुपये प्राप्त झाले.
अभूतपूर्व अद्भुत यश आहे आणि हे यश प्राप्ती झाली याचा आनंद पाईपलाईन विभागीय विद्यापीठ मंडळ टेमघर या शैक्षणिक संस्थेला आहेच. शिवाय टेमघर, टेमघरपाडा आणि भादवड आदिवासी पाडे असते, या सर्व रहिवाशांना हा आनंद झालेला आहे. आणि काय माहिती आहे का, एक ताकद आहे साहेब तुमची. तुमच्याकडे आता मी सहा बघत होतो, सहा हजार गोपीना आम्ही सगळा हिशोब केला, सहा हजार तीनशे मतं अशी याच्यावर होती, ती एक गटा मतं पडणार होती आणि तशीच एक गटा मतं ही तुम्ही याच्या तुमच्या पॅनेलला आपल्या पॅनेलला पडली आणि त्याच्यामुळे हे बाकीचे उमेदवार पण निवडून आला आले याचा एक विशेष आनंद होतो. आणि खरोखर हे भाग्य असावं लागतं जगदीश बोलल्याप्रमाणे की या गावाचं भाग्य आहे, या तिन्ही गावांचं भाग्य आहे की
रोहितला. युवराज. युवराज इकडे या. युवराज या.
एक विकास पुरुष
प्रमोशन आहे, प्रमोशन आहे. तू इकडे पुढे पुढे दोन
एक विकास पुरुष प्रकाश दादा तुमच्या गावाला लाभलेला आहे.
फोन करतो.
काही महिन्यांपूर्वी आपण एक उद्घाटन केलं इथे, बरोबर आहे ना, ब्रिजच्या खाली तिथे तिथे उद्घाटन केलं आणि त्या उद्घाटनाचा आता म्हणजे उद्घाटन झालंच आहे, पण ते काम पण आता गतीने होईल अशी अपेक्षा करतो. आणि युवराज, तुझं अभिनंदन करताना आपल्या शैक्षणिक संस्थेच्या शैक्षणिक संस्थेच्या ज्या काही आपल्या या आहेत समस्या आहेत त्याही आपल्या म्हणजे अभिनंदन करतो आम्ही. त्या कुठे अपेक्षा असतात, त्या अपेक्षा आमच्या लवकरात लवकर पूर्ण होत येत्या काही दिवसांमध्ये साहेब आपल्याला संस्थेचा सुवर्ण महोत्सवी वर्ष स्थापन करायचं आहे. शिंदे साहेबांना इथपर्यंत आणणं आणि त्यांच्या हस्ते आपला सुवर्ण महोत्सव साजरा करणं याची जबाबदारी मी आजपासून तुमच्यावर देतोय. आणि तुमचं पुन्हा पाईपलाईन विभाग विद्यापीठ मंडळ टेमघर या शैक्षणिक संस्थेच्या वतीनं तुमचं मनस्वी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
रोहित भाऊ, काय सांगाल? आज दुग्ध शर्करा योग आहे, आपले वडील आणि आपण स्वतः नगरसेवक झालात, लोकांच्या कशा प्रकारे समस्या सोडवणार सोडवणार आणि आज पाईपलाईन जे शैक्षणिक संस्था जी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आली, त्यांचे कशा प्रकारे आभार मानाल, काय सांगाल?
माझे वडील बालाराम मधुकर चौधरी आजपर्यंत ज्याही टेमघर गावचे असो, भादवड गावचे असो किंवा नवी बस्तीचे असो, या समस्या सोडवत आलेले आहेत, म्हणून त्याचा रिझल्ट तुमच्या समोर आहे. माझे वडीलही भरघोस मतांनी जिंकले आणि मीही चांगल्या लीडने जिंकलो. त्याबद्दल मी सर्व टेमघरवासियांचे, भादवड टेमघरपाडा वाटे वासियांचे व नई बस्तीवासियांचे हार्दिक हार्दिक धन्यवाद करतो व जो त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला आहे तोच विश्वास कायम करण्यासाठी आम्ही जीही कामं असतील वॉर्डामधली ते करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि ते सर्व सर मंडळी आलेली आहे आणि पाईपलाईन विभागीय प्रसारक मंडळ आलेलं आहे, त्यांचं आम्हाला त्यांनी ज्या शुभेच्छा दिल्या आणि त्या शुभेच्छा नेहमी देतच आलेले आहेत, म्हणून मी त्यांचा नेहमी ऋणी असणार आहे व जेही त्यांच्यासाठी करता येईल त्या ते करण्याचं मी प्रयत्न करेल, एवढंच मी बोलू इच्छितो व माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
भिवंडी शहर महानगरपालिका या निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक तेरामध्ये आपल्या सर्वांचे लाडके बाळाराम चौधरी साहेब हे पुन्हा एकदा निवडून आलेले आहेत. बाळाराम चौधरी साहेबांविषयी बोलायचं झालं तर संपूर्ण या भिवंडीमध्ये जर त्यांचा इतिहास आहे की त्यांनी माणसं गोळा करण्याची त्यांची क्षमता आहे, ते माणसं जोडतात आणि या जोडण्याच्या कलेमुळेच <clears throat> आज त्यांचा जो संपूर्ण परिसर आहे तो त्यांच्यावर एक हाताने विश्वास ठेवून त्यांच्या बाजूने ठामपणे उभा असतो. याचं कारण एकच की आपण देतो तसं लोकांकडनं घेतो. जेव्हा द्यायला शिकलो तर आपोआपच लोक त्यांना देत असतात आणि म्हणूनच आज पुन्हा एकदा त्यांनी एक इतिहास घडवलेला आहे. आणि विरोधी असलाच पाहिजे, विरोधी जरी समोर असले तरी सुद्धा विरोधी लोकांच्या बरोबर सुद्धा एक प्रेमाचे मैत्रीचे संबंध ठेवणारा हा एकमेव नेता की जो चौधरी साहेब या विभागामध्ये किंवा या भागामध्ये एक जन्माला आले हे आपल्या भागाचं भाग्य आहे. आणि म्हणून मी आज त्यांना माझ्या संपूर्ण पाईपलाईन विद्या प्रसारक मंडळ टेमघर या वतीने, भादवड गावाच्या वतीने, टेमघरपाडा गावाच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो की आपण अशीच प्रगती करत राहा. आणि आम्हाला एक आशा वाटते की भिवंडी महानगरपालिकेमध्ये आपण महापौर पदासाठी एक तयारी करावी. एक आपल्या जोडीला आज आपला सुपुत्र रोहित सुद्धा आलेले आहेत आणि एक ताकद आणखी वाढलेली आहे. तरी आम्हाला असं वाटतं की साहेबांच्या मध्ये क्षमता आहे, आमदारकी लढण्याची क्षमता आहे, महापौर होण्याची क्षमता आहे, तर त्यांनी ते एक पाऊल पुढे जाऊ आम्हाला आमच्या इच्छा पूर्ण करण्यात अशी अपेक्षा करतो व त्यांना पुन्हा एकदा पुन्हा शुभेच्छा देतो. जय हिंद.
इकडे विभागीय विद्यालय मंडळाच्या वतीनं बाळाराम चौधरी, रोहित चौधरी यांच्या यशाबद्दल त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्याकडून या विभागाची, विशेषतः आमच्या पाईपलाईनची भरभराट व्हावं त्यासाठी त्यांनी आम्हाला सहकार्य करावं असं मी अपेक्षा करतो. सहकार्य करत असताना एक अजात शत्रू म्हणून त्यांची ओळख आहे की मी बँकेत असताना ते स्टँडिंगला चेअरमन झाले आणि चेअरमन झाल्यानंतर सगळ्या लोकांनी सांगितले की हा तुमच्या हा नातेवाईक हा एकच माणूस आहे की इथं करप्शन कुठे नगरपालिकेत करून घेत नाही आणि तेव्हापासून ते नावारूपाला आलेले आज तागायत त्यांनी तशीच त्यांची ही प्रथा ठेवलेली आहे आणि ह्यामध्ये त्यांना महापौर पदासाठी त्यांना तिकीट मिळावं आणि ते विजयी होतील असं मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि पाईपलाईन विभागीय विद्याप्रसारक मंडळाच्या तर्फे व आमच्या एस के परिवारातर्फे त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
मी वसंत तरे गुरुजी. आज आम्ही आपल्या पाईपलाईन विभागीय विद्या प्रसारकाच्या संचालक मंडळ म्हणून आजच्या या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये उत्तमोत्तम असे बाप पिता पुत्र यांनी दोघांनी जो विजय मिळवलेला आहे आणि त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आज आम्ही इथेशी सगळे उपस्थित आहोत. बाळाराम चौधरी हे पहिल्या नगरसेवक पदापासून, तेव्हा मी टेमघर शाळेमध्ये आपल्या प्राथमिक शाळेवर शिक्षक होतो, तिथपासून आजपर्यंत त्यांचं हे जे त्यांनी यश त्यांना मिळतं ह्याचं गमक म्हणजे कुटुंब कसं सांभाळायचं, गाव कसं सांभाळायचं, प्रत्यक्ष असं जेव्हा येता जाता जेव्हा साहेब इकडे ऑफिसला येत असतील, कुठल्या कामाला जात असतील आणि फोर व्हीलर गाडीमधून एखादा म्हातारा माणूस जरी असेल, कोणी पण गावातला भेटला, ती गाडी उभी करून त्यांना तिथे गाडीत घेऊन किंवा त्याची विचारपूस करणारी व्यक्ती आणि गावामध्ये जो कोणाचा सुखाचा दुःखाचा जो पण प्रसंग असेल त्या प्रसंगी तिथे स्वयंपाकाचे स्वयंपाक करायचे किंवा काय ज्या गोष्टी सगळे ग्रामस्थ जमले असेल तिथे प्रत्येक वेळी तिथपासून हजेरी तो कार्यक्रम पूर्ण होईपर्यंत म्हणजे त्याने हे आपलं गाव सांभाळलेलं आहे आणि त्याचंच हे आज फळ जे आहे त्यांना हे मिळत आहे.
हो साहेबांना सांगून देतो ना.
आता फक्त एवढीच इच्छा आहे की ते नगरसेवक झाले, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन झाले, आता महापौर व्हावं एवढीच आमच्या इच्छा व्यक्त करतो. दोन शब्द संपवतो.
महानगरपालिकेची आत्ताच अ, निवडणुका
साहेब, रोहित आले, दोन शब्द बोलून येतो.
पार पडलेल्या आहेत. त्यामध्ये साहेबांनी असं भरघोस मतदानाने विजय झाले आहे. साहेबांचा विजय आकडा पण नऊ हजार एकशे एक आहे. म्हणजे आमच्या गाडींचा क्रम आणि मतदानाचा क्रम किंवा आता मिळता जुळता आलेला आहे. नऊ म्हणजे ब्रह्माची एक साथ आहे दादांना. त्या हिशोबात आम्हाला चांगल्या प्रकारे मतं दिलेले आहेत सर्व लोकांनी. मी तर दादा सांगतो की आपण आपण केलेल्या कर्माची, सगळ्या कार्याची ही पोचपावती आहे. जास्त तडजोड करायला कुठं लागली नाही दादांना. वार्ड क्रमांक तेराचा पूर्ण पॅनल दादांनी एक मताने चालवलेला आहे. त्याच हिशोबात वार्ड नंबर पंधराची योग्य रीतीने या खुर्चीवर बसून सूत्र हलवलेले आहेत आणि वार्ड नंबर पंधराही भरघोस मतांनी दादांनी विजय करून आणले. असो दादा, आम्ही सदैव आपल्या पाठीशी आहोत आणि तुमचा आशीर्वाद आमच्या डोक्यावर तर आहेतच. पुढील वाटचालीच्या म्हणजे बावीस तारखेला मला वाटते आपली सोडत आहे, त्या हिशोबात आपल्याला एस टी एन टी काय कुठली सीट लागते आता ते देवावर अवलंबून आहे.
सोडत सोडत.
त्या हिशोबात आपलं काहीतरी होवं आणि पुढील वाटचालीच्या महापौरपदी आपण बसावं, हीच आमची सर्व भादवड टेमघरपाडा टेमघर या गावातील सगळ्यांची इच्छा आहे. आणि पुढील वाटचालीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.